सामना दैनिकात छापून आलेल्या आक्षेपार्ह व्यंगचित्रामुळे मराठा समाज अत्यंत संतापला असून सामनाचे संपादक उद्धव ठाकरे, कार्यकारी संपादक संजय राऊत यांच्यासह व्यंगचित्रकार प्रभू देसाई यांच्या विरोधात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याच अनुषंगाने परभणीत मराठा समाजाच्या महिलांनी खासदार संजय जाधव यांच्या घरी ठिय्या करत सामनाचे संपादक उद्धव ठाकरे यांनी माफी मागावी व समाजाच्या भावना कडक शब्दात ठाकरेंकडे व्यक्त कराव्यात अशी मागणी केली. परभणी शहरातील बाळासाहेब ठाकरे नगर येथील शिवसेना खासदार संजय जाधव यांच्या निवासस्थानी आज मराठा समाजाच्या महिलांनी जाऊन ठिय्या करत खासदार संजय जाधव यांना सामनात प्रकाशित करण्यात आलेल्या समाजातील महिलांची बदनामी करणाऱ्या व्यंगचित्रावरून मराठा समाजाचे प्रतिनिधी म्हणून ठोस भूमिका घेऊन पक्षप्रमुख तथा सामनाचे संपादक उद्धव ठाकरे यांनी सर्व समाजाची जाहीर माफी मागावी अशी मागणी केली आहे. यावेळी खासदार संजय जाधव यांनीही त्या व्यंगचित्राचा निषेध करत आपण त्याच दिवशी पक्षाकडे आपली भूमिका तीव्र शब्दात व्यक्त केली असल्याचे सांगितले.
की हे जे लिहिलं त्याच्याशी शिवसेनेचा आणि ठाकरे साहेबांचा काही संबंध नाही. तर तेव्हा जे सांगतात की आम्ही मराठ्यांच्या मागे आणि मराठ्यांच्या मोर्चाच्या बातम्या आम्ही दिल्या, मग हे सामनाचं आम्ही ऐकून घ्यायचं का की मराठ्याच्या मोर्चाच्या बातम्या दिल्या त्यांनी? आणि जेव्हा तुम्ही सांगता की याच्याशी सामनाचा आणि याचा काही संबंध नाही, तर हे कसं काय आम्ही ऐकणार नाही? तुम्ही सांगितलं की आमचा पाठिंबा आहे, उद्धव ठाकरेंनी तुमच्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे निवेदन घेऊन गेले. आणि जेव्हा ह्या गोष्टीबद्दल आम्ही त्यांच्याशी, म्हणजे जेव्हा हे लोक त्यांच्याशी विचार करतात तेव्हा ते सांगतात की आमचा याच्याशी संबंध नाही. हे कितपत योग्य वाटतं?
करू दिलं नाही. हे फक्त आमची थोडक्याच लोकांची मिटिंग झाली, 10ची आम्ही 50 जणी आलो. नाहीतर हे असं सगळ्यांना आक्रमक लोकांना जर बोलवलं तर तुम्ही पाहिलं मोर्चाच्या स्वरूप आता पुण्याच्या स्वरूपा इतकं आपण परभणीत उभं करू शकतो, तेवढी आपल्या मराठ्यांची ताकद आहे. आम्ही सगळे अभ्यासू लोक आहोत. इतिहासात असंच होत गेले, मग आपण त्वरित त्याची ऍक्शन नाही घेतली तर जेम्स लेनचं प्रकरण असेल किंवा पुरंदरेचं प्रकरण असेल तर त्यांनी आपल्या आई जिजाऊला देखील सोडलं नाही. तर मग असे व्यंगचित्र करून महिलांना हे करायला तर ते काही कमी करणारच नाही. म्हणून ताबडतोब आजची आज आत्ताच तुम्ही लगेच सांगा आणि आम्हाला उद्धव ठाकरेंनीच माफी पाहिजे, राऊत तर त्याच्या पुढेच आहे.
सामना वर्तमानपत्राच्या रविवारच्या पुरवणीमध्ये आलेल्या व्यंगचित्राचा प्रथम मी निषेध करतो. प्रकार सामनाच्या रविवारच्या पुरवणीचं काम बघतो, त्या पुरवणीमध्ये त्यांनी काहीतरी व्यंगचित्र दिले, तर त्या विषयामध्ये नैतिक जबाबदारी ही पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेबाची आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये मी माझी भूमिका स्पष्ट करतो. पहिला मी आहे म्हणले की विशेष अधिवेशन बोलवा या समाजाच्या अधिकाराच्या संदर्भात म्हणणारा मी आहे. अगोदर आम्ही समाजासाठीच काम करतोय आणि समाजावर जिथं वेशी येते त्यावेळेस बाकी सगळ्या गोष्टी गाऊन येतात असं मला वाटतं. आणि म्हणून मी तुमच्यासोबत होतो आहे आणि उद्याही राहीन, त्याच्यामध्ये काही दुमत असायचं कारण नाही. ज्या तुमच्या भावना आहेत त्या माझ्या आहेत, त्या मी पक्षाला कळवल्यात आणि याच्या बाबतीमधला खुलासा लवकरच क्लिअर होईल.
Ganesh Chopde, Parbhani live.